नमस्कार मित्रांनो, तर आज आपण बनवणार आहोत पॅटीस. सोप्या पद्धतीने घरच्या घरी पॅटीस कसे बनवायचे ते आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. तर बघून घेऊ शकता, इकडं खाण्यासाठी आपण पहिल्यांदा पुऱ्या काढून घेत आहोत आणि त्याच्या अगोदर आपण हे सगळं तयारी करून घेतलेली आहे. तर त्या पॅटीससाठी बटाट्याची शिजवून साल्ट काढून त्याला मॅश करून चांगला मसाला हे मध्ये मिसळून आपण पूर्ण तयारी केलेली आहे. आणि इकडं तळून घेण्याचं काम चालू आहे आणि इकडं पुरी लाटण्याचं पण काम चालूच आहे. तर हे मसाला टाकून असं करून घेतलेलं मिश्रण हे आता वडे काढण्यासाठी तयार आहे. तर वडे काढण्यास सुरुवात केलेली आहे आणि वडे चालू आहेत आणि लेकरांची पण गर्दी आहे इकडं खाण्यासाठी. बघू शकता इकडं लपून छपून त्यांचं कार्य चालूच आहे बघण्याचं. तर पाहू शकता तुम्ही, तर इकडं वडे काढण्याचं काम चालू आहे. बेसन पिठामध्ये बुडवून वडे तेलात डुबवायचं काम चालू आहे. तर इकडं आमच्या मिसेस वडे काढण्यासाठी रेडी आहेत आणि इकडं पुऱ्या तळण्यासाठी पण रेडी आहेत. इकडं पुऱ्या तळून झालेल्या आहेत निम्म्या. तर निम्म्या पुऱ्याचं काम आमचे बाशीराव करीत आहेत. तरी तुम्ही सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. हे बघा आमचा मुलगा कसा खाण्यासाठी सज्ज झालेला आहे. तरी व्हिडिओ काढीत असल्यामुळे तो लाजत आहे. तरी बघू शकता तुम्ही व्हिडिओ हा क्लिअर येत आहे. तरी बघू शकता तुम्ही हे तळण्याचं काम चालूच आहे आणि इकडं पुऱ्या लाटण्याचं पण काम चालूच आहे. तर बघू शकता आमचे बाशीराव पुऱ्या लाटीत आहेत आणि इकडं वडे काढण्याचं पण काम चालू आहे. आणि इकडं बघू शकता तुम्ही मुलांचं पण काम चालू आहे. वाट्या घेऊन धावपळ चालू आहे त्यांची, खाण्यासाठी तुफान गर्दी पडलेली आहे. तरी पाहू शकता तुम्ही असे खाण्यासाठी त्यांची गर्दी पडलेली आहे. तर बघू शकता ही मुलगी, मुलगा आणि आमचा मुलगा आणि हे बाशीराव. हे बाशीरावचं काम तर चालूच आहे, पण आमच्या ह्या तिन्ही मुलांचे काम हे वाट्या घेऊ घेऊ पळत सुटलेले आहेत खाण्याकडे. त्यांनी नवीन पदार्थ घरी केलेला आहे म्हणून ते आतुरता पा म्हणजे वाट पाहत आहेत की केव्हा खायला देतात आणि केव्हा आम्ही खात आहोत. तर बघू शकता तुम्ही ते खाण्यासाठी आतुरता त्यांची उत्सुकता ही खूप वाढलेली आहे. तरी बघू शकता इकडं पुऱ्या लाटण्याचं काम चालूच आहे आणि इकडं आमच्या मिसेस पुऱ्या तळण्याचं काम चालूच आहे त्यांचं. तर बघू शकता त्यांच्या पण हाताला असं दम नाही की त्यांचं तळण्याचं काम तीन तासापासून चालूच आहे. हे सगळं मिश्रण तयार करणे, हे करणे. तर बघू शकता तुम्ही हे सर्व काम आता ही एवढं मिश्रण उरलेलं आहे, तर ह्यांचं आता वडे करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्ही, हे वडे काढण्याचं काम चालूच आहे आणि पुऱ्या तळण्याचं पण काम चालूच आहे. तर बघू शकता आता पुरी तळण्याचं काम चालू होणार आहे. तर बघा पुरी कशी फुगते ते बघू शकता. आमच्या नवीन मुलांनी केलेली पुरी आहे, पण बघू शकता असं आचार्यपणच्या पण वरची पुरी फुगलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, जर तुम्हाला पुरी करायची असेल तर पुढल्या ह्याच व्हिडिओमध्ये आम्ही त्याची रेसिपी टाकू. तुम्ही कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. हे बघा आमच्या मुलांची गर्दी पडलेली आहे खाण्यासाठी. बघा कसे ते इशारा देत आहेत खाण्याकडे. तर बघू शकता हे आमचा मुलगा आहे छोटा आणि हे आमची मिसेस आहे इकडं तळण्यासाठी. इकडं आमचा भाषेराव हे तळ म्हणजे पुऱ्या लाटण्यासाठी इकडं सज्ज आहे आणि त्यांचं पुऱ्या लाटण्याचं काम हे जोरात चालू आहे. तरी बघू शकता तुम्ही इथं तुफान गर्दी झालेली आहे मुलांची खाण्यासाठी. आणि ही इकडं आपलं एवढं मटेरियल उरलेलं आहे, तरी बघू शकता त्याचं.